ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. दुबईवरनं आलेल्या एका साई भक्तानं साईबाबांच्या चरणी विशेष दान अर्पण केलंय. तब्बल 270 ग्रॅम वजनाचं आणि आकर्षक नक्षीकाम असलेले सोन्यामधील ओम साई हे नाव या साई भक्तानं शिर्डी संस्थानकडे सुपूर्त केलंय. या सुवर्णदानाची किंमत सुमारे 24 लाख रुपये एवढी आहे. दान देणाऱ्या भक्तानं आपली ओळख गुप्त ठेवली आहे. सुवर्ण ओम साई अक्षराचे संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांच्याकडे सुवर्ण ओम साई अक्षर हे संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडलीकर यांच्याकडे सुपूर्त करण्यात आले. त्यानंतर हे सुवर्ण ओम साई अक्षर द्वारकामाईमध्ये बाबा आपल्या हयातीमध्ये ज्या ठिकाणी उभे राहत होते त्या ठिकाणी लावण्यात आले.
दुबई येथील साई भक्तांनी आज द्वारकामाईमध्ये जवळपास 270 ग्रॅम वजनाचा ओम साई या नावाची सोन्याची अक्षरं जी आहेत ते बाबांना अर्पण केलेली आहे. बाबांचा पूर्ण कालावधी जो आहे जवळपास 60 वर्षाचा कालावधी बाबांनी आपलं जीवन जे आहे ते द्वारकामाईमध्ये व्यतीत केलं. त्या द्वारकामाईमध्ये ही ओम साई या नावाने अक्षरं जी आहेत ते लावण्यात आलेली आहेत. जगभरातून भक्त जे आहेत ते बाबांच्या दर्शनासाठी येत असतात आणि दर्शन घेतल्यानंतर बाबांच्या झोळीमध्ये भरभरून दान देत असतात. आजसुद्धा दुबईच्या साईभक्तांनी दान दिलेलं आहे. त्यांनी दान दिल्यानंतर जे आहे ते आपलं नाव जे आहे ते गुप्त ठेवण्याच्या अटीवर दान दिलेलं आहे आणि या जे 270 ग्रॅम वजनाचं जे दान आहे त्याची किंमत जी जवळपास 24 लक्ष रुपये आहे.
वृत्तसंकलन विभाग, सी 24 तास, शिर्डी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.